नमस्कार वर्ग मित्रांनो, वर्ग मैत्रिणींनो, आणि सातवीचा वर्ग जो आपण व्हॉट्सअपचा ग्रुप केलेला आहे आणि इकडून संकेतीची मम्मी आमच्या कोंबडीचे ग्रुप आहे आणि खूप मज्जा आणि धमाल केलेली होती आम्ही. आणि आहे पूनम लवांडे, ही स्मिता Zinjad, ही अर्चना चौधरी. आम्ही खूप धमाल करायचो, चिंचा बोरं खायचो, एकमेकाचे भांडणं करायचो, झिंग्या उपटायचो आणि हे स्मितानं आम्ही तर मोठ्यातलं कुंड असायचो, ताप आला म्हणायचो, शाळेत जायचं नाही. अर्चना कुलवाडीत राहायची, पूनम लवंडे पाठीजवळ राहायचे. ए, इकडं बघा. आणि बऱ्याच वर्षांनी चार जणांनी एकत्र भेटलेलो आहे आणि अर्चनाची कन्या शूटिंग करते आणि खूप धमाल केलेली आहे. अर्चना, बऱ्याच वर्षांनी भेटली, तुला काय वाटतं सांग.
मला खूप छान वाटतंय. माझे सगळे बालपणीचे मित्र मैत्रिणी भेटल्या आणि हा आमच्या वर्गातला एकदम हुशार विद्यार्थी होता. आम्हाला एवढा भाव देत नव्हता तेव्हा. तू बोल आता.
मला पण खूप आनंद झालेला आहे आणि लहानपणीच्या आठवणी सगळ्या पुन्हा पुन्हा जाग्या झाल्या आहेत. खूप वर्षानंतर प्रत्येक जण आपापल्या संसारामध्ये रमलेले होते, त्यामुळे कोणाला एकमेकासाठी वेळ नव्हता, पण आम्ही वेळ काढून इथे आलोय आणि आज या दिंडी सोहळ्यामध्ये आम्ही एकमेकांना भेटलोय आणि मी खरोखर खूप भावूक झाली आहे. आमचं लहानपणीचं बालपण ह्या गारखिंडी गावामध्ये खूप छान गेलेलं आहे.
पूनम लवंडे बोलते.
मी पूनम लवांडे. मी खरं तर आभार मानते माझ्या मित्रांचे, फ्रेंडचे, पहिला मनपूर्वक आभार मानते. आणि 25 वर्षानंतर आम्ही सर्व एकत्र भेटलो, त्याच्यासाठी एकदम खूप छान आणि एकदम भरून आलेलं आहे आणि ते जुन्या आठवणी पूर्ण उजाळ्यात आलेल्या आहेत आणि एकदम छान वाटतं.
एकदम भारी वाटते, एकदम भारी.
आणि ह्या गावच्या लेकी आपल्या संसारात रममाण झाल्या तरी, गावच्या लेकी संसारात रममाण झाल्या तरी आपल्या वर्गमित्रांना, वर्गमैत्रिणींना विसरत नाही, मातीला विसरत नाही. हेच आपल्या झेडपीच्या शाळेचं यश असतं, वैशिष्ट्य असतं. धन्यवाद.